म्हणून आज या ठिकाणी जे काही घडलेलं आहे ते पक्षाच्या दृष्टिकोनातून हे अतिशय दुर्दैवी आहे तो विड्रॉल पक्षांची भूमिका नाही आहे तो त्यांचा व्यक्तिगत निर्णय आहे या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी बुलढाणा शहरातील एक बहु चर्चित बहुपरिचित व्यक्तिमत्व अमोलजी हिरोडे यांना या ठिकाणी पंधरा तारखेला संपर्क करून अधिकृतरित्या वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी त्यांना प्रदान केली होती त्याच अनुषंगानं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सतरा तारखेला रिसर अधिकृतरित्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्यांचा नामांकन अर्ज भरण्यात आलं आज आपल्याला जी माहिती मिळालेली आहे ती ऐक्यू माहिती आहे त्यामध्ये सत्यता आहे मात्र वंचित बहुजन आघाडीकडून तो विड्रॉल झालेला नाही तो विड्रॉल अमोलजी हिरोडे यांनी स्वइच्छेने तो विड्रॉल केलेला आहे त्यामुळे या ठिकाणी पक्षाची ती भूमिका आहे असं आम्ही या ठिकाणी अजिबात म्हणणार नाही तो त्यांचा व्यक्तिगत निर्णय आहे तो पक्षाचा निर्णय नाही पक्ष काय नेमका आता निर्णय या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे व नगरसेवक पदाचे उमेदवार या ठिकाणी उभे केलेले आहे आपण पाहिलं असेल की या ठिकाणी मागील आठवड्यामध्ये वंचित व काँग्रेसची अधिकृतरित्या युती झाली त्याची घोषणा झाली त्याची घोषणा झाल्यानंतर या ठिकाणी सीट शेअरिंग संदर्भामध्ये अद्यापपर्यंत पर्यंत आतापर्यंत आमची चर्चा सुरू आहे मात्र या ठिकाणी काँग्रेसची भूमिका जर आपण जर पाहिली तर खऱ्या अर्थानं या ठिकाणी एकीकडे एक बोलणे सुरू आहे एकीकडे एक दत्ता काकस यांचा वंचितच्या आधी अर्ज पडतो त्याचबरोबर कालच्या तारखेमध्ये महाविकास आघाडीच्या वतीने गर्दे सभागृहामध्ये दत्ता काकस यांच्या प्रचारार्थ ज्या ठिकाणी सभा संपन्न होते म्हणजे खऱ्या अर्थानं एकीकडे एक जनतेला असं भासवायचं असं दाखवायचं की या ठिकाणी काँग्रेसची आणि वंचितची युती झालेली आहे बोलणी सुरू आहे मग असं असताना बोलणे सुरू असताना या ठिकाणी ह्या सगळ्याच्या भूमिका जर आपण पाहिलं तर म्हणून खऱ्या अर्थानं मेहकरचे विद्यमान आमदार आदरणीय सिद्धार्थजी खरात जे उपाडा उपाटा गटाचे आमदार आहेत त्यांनी एक जो शब्द या ठिकाणी पुढे केलेला आहे की या ठिकाणी काँग्रेसला अहंकार चढलेला आहे ते कोणालाच विश्वासात घ्यायला तयार नाही म्हणजे महाविकास आघाडीचे लोकसुद्धा ते विश्वासात घ्यायला तयार नाही म्हणून आज या ठिकाणी जे काही घडलेलं आहे ते पक्षाच्या दृष्टिकोनातून हे अतिशय दुर्दैवी आहे कारण या ठिकाणी पुणेच्या या ठिकाणी हा मी प्रयोग करतो की त्यांनी जो विड्रॉल केलेला आहे तो विड्रॉल पक्षांची भूमिका नाही आहे तो त्यांचा व्यक्तिगत निर्णय आहे या ठिकाणी पक्षाने माघार घेतलेली नाही आहे माझा व्यक्तिगत जो विषय आहे मी एका सैनिकाचा मुलगा आहे रणांगणामध्ये आम्ही लोक लढणारे लोक आहोत आम्ही हत्यार टाकणार लोक नाही तर खऱ्या अर्थानं व्यवस्थेला संपुष्टात आणण्याकरता वंचित बहुजन आघाडी संपूर्ण मैदान मैदानामध्ये उतरण्या कर, उतरण्याकरता सज्ज झाली होती पण ऐन वेळेवर अशा प्रकारची अमोलजी हिरोड यांनी ही जी भूमिका घेतली तर समाजामध्ये प्रचंड संतापाची लाट या ठिकाणी उमटलेली आहे येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या काही पक्षाच्या भूमिका आहेत ते आदरणीय बाळासाहेब जिल्ह्याच्या युतीच्या संदर्भामध्ये बाळासाहेब आपली पुढची जी भूमिका आहे एकवीस तारीख एक तार ता मां ही विड्रॉल करण्याची शेवटची तारीख आहे पण या ठिकाणी आम्ही बरेचशा ठिकाणी नगराध्यक्षपदी आम्ही आता उमेदवार टाकलेला आहे तर पुढची रणनीती जी आहे ती लवकरच आपल्यासमोर आम्ही विषद करू एवढं आजच्या प्रसंगी बोलतो काँग्रेस आता वंचितचा जो मतदार आहे तो संभ्रमात आहे आपला पाठिंबा कोणाला असणार आहे सध्या तरी आम्ही कुणाला पाठिंबा देण्याच्या मानसिकतेमध्ये नाही आहे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचा जोपर्यंत आम्हाला आदेश येत नाही तोपर्यंत या ठिकाणी ही भूमिका आम्ही घेऊ शकत नाही शहरात जे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत बहुजन त्यांचं काय असणार आहे या ठिकाणी मी तुम्हाला आधीच सांगितलं की अजूनही काँग्रेसनं अधिकृतरित्या घोषणा केलेली नाही की या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी व काँग्रेसची युती तुटलेली आहे त्यांनी उद्याच्या तारखेमध्ये उद्या एकवीस तारीख बिडवालची तारीख आहे उद्याच्या तारखेमध्ये त्यांनी जे काही असेल नसेल अधिकृत त्यांनी लोकांच्या समोर जनतेच्या समोर आणावं या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जे जे लोक नगरसेवक पदाकरता उभी आहेत त्यांच्याकरता आम्ही या ठिकाणी लढा देणार आहोत त्यांना आम्ही या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाण्याकरता जे जे पक्षावरती जे जे काही करता येईल आम्ही ते या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करणार आहोत सुरू आहे अजूनही आहे अजूनही काँग्रेस करणं तसं अधिकृतरित्या आम्हाला या ठिकाणी स्पष्ट सुत या ठिकाणी पुढे आलेलं नाही जोपर्यंत अधिकृतरित्या ती आघाडीची घोषणा होते फक्त आघाडीची घोषणा फक्त काँग्रेस आणि वंचित सोबत आहे एवढीच घोषणा झालेली आहे त्या तारखेमध्ये सीट शेअरिंग संदर्भामध्ये की आम्हाला वंचितला काँग्रेसने एवढ्या जागा सोडल्या तेवढ्या जागा सोडल्या असं कुठल्याही दोन्ही पक्षाकडनं या ठिकाणी कोटेशन या स्टेटमेंट या ठिकाणी पुढे आलेलं नाही आहे म्हणून अद्यापर्यंत मी स्वतः महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सपकार या जिल्ह्याचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुलजी बोंद्रे यांच्याशी मी वारंवार पक्षाच्या आदेशानवे दोन दोन वेळा या ठिकाणी बैठका संपन्न केलेल्या आहेत आणि आजपर्यंत सुद्धा काँग्रेसकडनं अशा प्रकारची जी मानसिकता तयार झाली की आमची बोलणी सुरू आहे बोलणी सुरू आहे पण आता आपण सर्व श्रुत आहे काल झालेला गर्दे हॉलमधला मेळावा असेल वंचितच्या आधी काँग्रेसने टाकलेला अर्ज असेल म्हणून या ठिकाणी जनतेला सजग जनतेने सजग राहावं या ठिकाणी संविधानवादी पुरोगामी मतदार आहे त्यांनी ह्या भूमिका समजून घेतल्या पाहिजे आणि वारंवार वंचित बहुजन आघाडीवर ज्या पद्धतीनं भाजपाचे आरोप केले जातात की भाजपाची बी टीम आहे तर या ठिकाणी खऱ्या अर्थानं सगळी परिस्थिती आपल्या नजरेसमोर आहे